शिरा, उपमा, पोहे खाऊन वैतागलाय. घरात मटकी आहे, घरात टोमॅटो, घरात ब्रेड आणि थोडंफार सामान तर आहे ना. चला फरसाण आहे ना घरात, चला झटपट मिसळ करूया, कोल्हापुरी पद्धतीची झणझणीत मिसळ. पण आईसाहेब वस्त्रमचं चॅनल चालू झालंय एक तारखेपासून. सो आईसाहेब वस्त्रम यूट्यूबवरील चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान साड्या ऑर्डर करायला विसरू नका. चला तर रेसिपी बघूया. चला तर झटपट मिसळ बघूया, त्याच्या आधी सामान बघूया. चला चला तर झटपट मिसळ बघूया, त्याच्या आधी सामान बघूया. चला तर सामान काय काय असणार आहे तर मसाला बघूया. मिसळसाठीच्या मसाल्याला पहिल्यांदा लागणार मटकी, जी मी उकडून घेतली आहे, त्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालून. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आले लसूण पेस्ट, मिसळ मसाला, चटणी, मीठ, बटाटा, उभा कापलेला कांदा, टोमॅटो, तेल, फरसाण, ब्रेड आणि कांदा आणि लिंबू. हे ॲज युजुअल सगळं झटपट होणार आणि एवढ्याशा सामानामध्ये छान अशी मिसळ व्हायची आहे. चला तर मग बघूया कसं करायचंय. कृतीकडे जाऊया आपण. कृती करताना पहिला गॅस पेटवला आणि हो उक उकळलेलं पाणी उकळून घेतलं, गरम करून घेतलंय. तर मग पहिल्यांदा बघायचंय, आवाज कट करा. पहिल्यांदा तेल घातलं. आज साहेब म्हटले जा तुझं तू कर, मी काय नाहीये, मी आवाज देतो म्हटले. बघूया आता काय बोलतायत. तर पहिल्यांदा गरम करून घेतलं तेल आणि याच्यामध्ये उभा कापलेला कांदा घातला. हा छान गोल्डन होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचंय. अगदी सिंपल, झटपट, कुणीही करता येईल अशी छान मस्त अशी रेसिपी. टेस्टच म्हणजे नको वाटतं, कधीतरी असा चेंज वाटतो की झटपटी छान मस्त असं तिखट झणझणीत काहीतरी खावं. अगदी सोपी रेसिपी आहे. आमच्या आहोंना तर आवडतेच आवडते. आणि पटकन म्हणजे बऱ्याच पद्धतीने मिसळ करतात. कुणी वेगळ्या पद्धतीनं म्हणजे करताना असं बटाटा शिजवून घेऊन त्याची भाजी वेगळी करून, कुणी असं हे करतात मिसळसाठी पहिल्यांदा मटकी भाजून घेऊन मग नंतर ती त्या ह्याच्यामध्येच हे करायची. कोण कट वेगळं सेपरेट करतं आणि मटकीसाठीचं आणि बटाट्याचं वेगळं करून ते एकत्र करतं. ही वेगळी माझी सिंपल साधी पद्धत. पटपट करा, पटपट मस्त खायला रिकाम. काय केलंय, फक्त नुसतं आपलं मटकी उकडून घेतली आणि बाकीचं सगळं तयार ठेवलंय. उकडून उकडून बटाटा सुद्धा घेतलाय.
बॅचलर लोकांसाठी तर मी म्हणेल कराच करा हमखास, अशी माझी सोपी पद्धत आहे, अगदी सहज लगेच होईल. आता हा कांदा गोल्डन होईपर्यंत माझ्या मुलीला लय आवडत, जानूला आमच्या खूप आवडते मिसळ. आल्यावर खुशच शाळेतनं. आता मस्त ब्राउनिश भाजून घेतलाय कांदा. आता त्याच्यामध्ये घालणार आहे एक कापलेला टोमॅटो, टोमॅटो टोमॅटो सॉरी एक कापलेला टोमॅटो त्याच्यामध्येच घालणार आहे. बारीक कापलेला टोमॅटो घातलाय आणि एक कांदा, मोठा एक कांदा. सिंपल साधी पद्धत, मटकी उकडणे, बटाटा उकडणे, मोठा उभा कांदा, उभा बारीक कापलेला टोमॅटो, त्याला छान आता असं भाजून घेतलंय तेलामध्ये. आणि हे आता बारीक करायचंय. आले लसूण पेस्ट आपण बारीक करून घेतली आहे. तुमची पद्धत कशी आहे, तुम्ही कशा पद्धतीने करता, माझी पद्धत कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि माझी पद्धतीने जर तुम्ही रेसिपी केला असाल आणि ती मस्त अशी टेस्टी झाली असेल मिसळ, नक्की कमेंटमध्ये मला सांगायचंय. तर हे काढून घेतलं, थोडंसं गार होऊ दे. आता हे बारीक करून घ्यायचं, आता हे बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही खोबरं किसून थोडंसं भाजून याच्यामध्ये बारीक करू शकता. आता हे बारीक करून घ्यायचं.
चमचे. आता मिसळ बनवायचंय ना, तर मिसळ बनवायचंय म्हटल्यावरती तेलाला कंजूशी करून चालत नाही, कारण कट मस्त यायला पाहिजे मिसळसाठीचा. सो पहिला तेल घातलं, परत एकदा थोडंसं तेल गरम होऊ दे. याच्यामध्ये घातलं आता आलं लसूण पेस्ट घालणार आहे. गॅस मोठा करू. त्यांना थांबा म्हटलं साहेबांना, पण साहेबांना वरून ऑर्डर होती होम मिनिस्टर, मग काय साहेब पडणारच. पप्पांनी बोललेले पटकन यायचं दुकानात. सो आज पप्पांच्या आधी ते गेले. हे घातलं टोमॅटो बारीक केलेलं, कांदा टोमॅटो बारीक केलेलं वाटण. आधी आपण आलं लसूण पेस्ट घातलं, मग कांदा टोमॅटो वाटण घातलं बारीक केलेलं. आता त्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. आता आपण याच्यामध्ये घालायचंय उकडून बारीक कापलेला बटाटा. याच्यामध्ये आता आपण घालायचंय मिसळचा मसाला. मिसळचा मसाला घालायचा आहे, त्याला छान परतून घ्यायचंय. बारीक मीडियम आचेवरती गॅस ठेवलाय. मी बटाटा उकडून बारीक केलेला आहे, पण त्याच्यामध्ये घातला कारण मर्ज होते सगळं, एकत्र होऊ दे. मग हळद आणि चटणी आणि मीठ. मीठ ज्याच्या त्याच्या स्वादानुसार, चटणी झणझणीत पाहिजे तर चटणी भरपूर घातलीच पाहिजे. आता हे सगळं बारीक करायचा गॅस आणि मस्त परतून घ्यायचं. आपण मसाला किती छान पद्धतीने भाजतोय हे खूप महत्वाचं असतं एखाद्या रेसिपीला. कच्चा मसाला भाजून चालत नाही. आमच्या सुद्धा मटण करताना मसाला किती छान भाजून घेतात.
ओके, मस्त भाजलंय. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे हळद. मटकी उकडून घेतलेली मी, कधी कधी मी भाजूनही घेते, भाजून सुद्धा, पण आज मला झटपट करायचं आणि पटकन सासूबाईंना जरा भूक लागल्या, कधी देणार नाश्ता म्हटलं गोळ्या खायचंय. सो आता यात घातली मटकी, त्यात हळद घातलेली, थोडीशी हिंग घातलेलं, आणि आता हे छान मिक्स करून घेतलंय. यालाही थोडंसं मिक्स होऊ दे, थोडंसं थोडा वेळ गरम होऊ दे, छान तेल सुटेपर्यंत. मग ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे पाणी. कट आला पाहिजे म्हणून छानशी चटणी आणि तेल पाहिजेच, पण जास्त पण नको, प्रमाणात. कुठलीही गोष्ट प्रमाणात असली की उत्तम. आता हे पाणी पहिले ह्याच्यात घालते. कसं आहे राहिलेलं असं सगळं स्वच्छ होतंय. आणि आपण हे तर गॅस मोठा करायचा आहे आता, आणि हे वाढवलं पाणी. बस. आपण थोडीशी त्याच्यामध्ये साखरही होती, साखर घातलेली. असं हे मस्त दाटसर होतं. आमच्या घरात पातळ आवडतंय, जास्त घट्ट आवडत नाही. सो मी आणखीन पाणी ऍड करते. आता ह्याला छान उकळी द्यायची आहे, छान असं शिजू द्यायचं आहे, मस्त अशी उकळी काढायची आहे. बघितलं किती सुंदर असं कट तयार होणार आहे, मस्त असा छान अशी रेसिपी मिसळची, जी झटपट आहे. काय लागलं, मटकी, उकडलेला बटाटा, ब्रेड आणि फरसाण, काय पाहिजे, कांदा टोमॅटो तर असतोच घरात. अगदी पटकन होते रेसिपी, छान मस्त कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळ. ह्याला उकळी येऊ द्यायचंय, तोपर्यंत तयारी करूया सर्व करायची. आधी सासूबाईंना देणार आहे आणि सासूबाईंना दिल्यावर साहेबांना मस्तपैकी डबा पॅक करणार आणि साहेबांना पाठवून देणार. झटपट करायची अशी मिसळ, चला म्हटलं करूया. आणि नक्की माझ्या पद्धतीने केलात तर कशी वाटली आहे हे नक्की सांगायचंय.
सगळ्यात पहिल्यांदा घालणार आहे कांदा, टोमॅटो साईडला ठेवला. आमच्या साहेबांना कसं आहे ते बारीक बारीक असते ना ते आवडते फरसाणमधलं, बारीक फरसाण. चुकलं काय?
काय चुकलं?
ह्याच्यात घालायचं होतं ते,
काय काय
हे त्याच्यात घालायचं होतं.
फरसाण कुठं काय मला बी कळत.
उकळ छान उकळी येते, मिसळ अतिशय छान उत्तम चवीला होणार आहे. हा जो फेस येतोय मस्त कट शिजतोय मिसळ मधला. चला तर आता सर्व करायचंय. कांदा लिंबू घेतला. अ, कुणी कुणी दही सुद्धा वापरतात, अ, अ, कारण तिखट जर जास्त नको असेल तर दही सुद्धा घालून आपण खाऊ शकतो. साहेब आमचे दही सुद्धा हे करतात, मागतात खाताना, मिसळ खाताना. सो छान असं हे घातलंय. ब्रेड घालूया. सोपी पद्धत आहे, बॅचलर मुलं सुद्धा अशी झटपट करतील, लहान कॉलेजच्या मुली सुद्धा पटकन करतील अशी छानशी रेसिपी आहे आईला खुश करण्यासाठी. मस्त असं इथं ब्रेड ठेवलाय सेट करून. झालं झालं. आता डायरेक्ट ताटात. ओके, तर अशा पद्धतीनं चला आता सासूबाईंना द्यायचं आहे, बघूया त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशी झाली मिसळ. त्यानंतर साहेबांना डब्यात भरून देणार आहे, तिथं नक्की बघाच तुम्ही त्यांची रिप्लाय. चला तर झटपट मिसळ तयार. चला सासूबाईंकडे देऊया. मम्मी व्हिडिओमुळे वेळ झालेला आहे, चला ताव मारा. कसं झालंय बघा. <laughs> आपल्याला कसं झणझणीत लागतंय आणि लाल दिसायला पाहिजेच. <laughs> मस्त कट घालू काय आणि? <laughs> हा ओके. चला तर आता मग डब्यात घालून देऊया साहेबांना.
साहेबांचा डबा पॅक करायचा म्हणजे पप्पांना द्यायचा आहे मम्मी. ओके, वरच्या बाजूला घालूया आपण फरसाण आणि अरे मम्मींच्या ह्याच्यावर घालायचं राहिलं, ह्याच्यावर तर घालूया कोथिंबीर. <laughs> विसरले. यातच घालते. काय आता मिक्सच करायचंय. आणि लिंबू. ओके, आणि ब्रेड वेगळं घालून देते.
आज आलाय घरातनं नाश्ता, घरात बनवल्या मिसळ, मिसळ तर केल्यात व्हिडिओ, त्यांच्या व्हिडिओ पै वाजले किती, बारा वाजून बारा वाजून वीस मिनिटांना आम्हाला मिळालाय नाश्ता. कशामुळं? ह्यांच्या व्हिडिओमुळं. सगळं कसं असं प्रॉम्प्ट लागतंय. चार ब्रेड दिलेले आहेत आणि खरं तर सांगू, हे ब्रेडशिवाय मिसळ खाऊच वाटत नाही. ते काय लोक ते पाव, तो बनपाव कुठला असतो की तो, बायकोला माहीत आहे मला काय आवडते, बरोबर तेवढंच घातलं तिनं. हे गाठी बिटी लई घातली नाही. हे सेकंड ट्रिप, दोन ट्रिपमध्ये मारतो मी हे. शर्टावर सांडलं. लिंबूतलं बी पहिला काढून घेतो. ह्या नाश्ता पे मला केबिनमध्ये बसायला लागलं. पप्पा म्हणणार पोरगं बिग बॉसला जाऊन आल्यापासून जरा गरम करायला पाहिजे ना सांबार.
गरम
हा
गरमच केलं.
गार किती आहे रुपाली, गार किती आहे?
टेस्ट.
चव चांगला आहे की, गार दिसतोय घरी.
चेकबुकची.
किती वेळ लागणार?
पाच मिनिट.
नाही, दोन मिनिटं पाहिजेत. हा,
हा.
चव चांगली आहे, मिसळ बनल्या चांगली, लय गार गीत झाल्या. आता गरम गरम म्हणजे गॅस आहे इथं. टेस्ट चांगली झाल्या.
संध्याकाळी पावभाजी आहे.
संध्याकाळी काय मग जेवण?
पावभाजी. काय माहित नाही. पावभाजी करणार आहे तुमची मम्मी करणार आहे.
म्हणजे दोघींच्या ईर्ष्या लागल्या काय?
मला म्हणल्या पावभाजीचा व्हिडिओ झाला पाहिजे म्हणलं.
असं करून घरातलं किराणा किराणा संपू नका म्हणून झालं म्हणून.
तुमचं भारी, सगळं खायला मिळणार.
हम्म
तुम्हाला सगळं खायला मिळणार.
खायला मिळणार. मटणाची स्पर्धा लावणार त्यांच्यात.
हा हा हा. ही आयडिया भारी आहे. तुम्ही निर्णय कोणा कुणाकडं देणार?
गरम केलीच पण निर्णय काय कंड द्यायचा आणि रिकाम व्हायचा आपण. आता जरा आमटी कमी पडणार आहे, कळलं काय? एवढं पाहतो याच्यात दही राहिलं.
म्हणजे मला पातळ आणि दही लागतं.
हा, जरा गरम असलं की असं बाहेर लागते. अजून मला सांबर पावतो.
अप्रतिम. म्हणजे बाहेर हॉटेलला जे समाधान होते की नाही ते घरातल्या घरात होते बघा. आणि या गाठींचं प्रमाण कमी वापरा, चिवड्याचं प्रमाण जादा, मग खायला जी मजा येते. आहा ए हे ओ हो डार गोविंदाच.
मला एक प्रश्न विचारू?
हा
मिसळ पुण्याची का कोल्हापूरची?
कोल्हापूर. कोल्हापूरला मिसळ तोड नाही.
पुणेकर उगाचच की नाचतात आमची मिसळ आमची मिसळ म्हणून.
त्यांची आवड वेगळी, आपली आवड आपल्याला वेगळी. आणि त्यांचं गोडं खाण्याकडे लक्ष असते, आपलं तिखट खाण्याकडे लक्ष असते. हे फरक आहे. त्यांच्याकडे गुलाबजामुन बिलाबजामुन त्या ह्याला असते मिसळच्या ताटाला, जिलेबी असते आपणाकडं. आता आपलं मराठी लोकांची लग्न असली, लग्नातलं उन्हाळ्यात जेवण काय असते, जिलेबी आणि मट्टा ठरलेला आयटम आहे. का
ती जास्त आवडतात लोक.
आवडते लोकांना. मसाले भात, पुरी, कुर्मा, कुर्मापुरी, मसाले भात, आमटी, कोशिंबीर, एखाद्या स्वीटला काय तर ठेवलं तर ठेवलं जिलेबी, आणि मग शेवटला मट्टा.
हम्म.
आता आम्ही ताव कशावर देतोय? जेवण कमी आण मट्टा, गेळा ठेवून घ्यायचं नुसतं. असं प्रत्येकाच्या आवडी वेगळ्या आहेत. आता पुण्याचे लोक इकडे आले की जेवण तिखट आहे म्हणतात, मग कधी तर खायला चांगलं आहे म्हणतात.
पावभाजी.
तसं आपल्याला काय, आपल्याला सारखं तिखटच पाहिजे. बिग बॉसच्या घरात ती सगळी सपक खायची. मग केलेलं वरण मी परत एका बाउलमध्ये घेऊन ते वरण परत चटणी मीठ मारून तडका देऊन तेल टाकून परत करत होतो मी.
आणि आपल्या इकडे चटणी पण घरातच करतात हो.
हा, हे बुक्का वापरतात.
बाहेर कसं, बाहेर गावात इकडची चटणी, आपल्या इथे स्वतः घरात तयार करतात.
हम्म. हे आमटी प्यायला सुद्धा मजा येते. सुपडा साहेब, तर असंच गोड गोड गोडधोड नाश्ता करण्यासाठी तुम्ही लग्न करा, जिंदगी बर्बाद करा.
आता ह्यो ब्रेड फ्रीजला ठेव म्हणा. म्हणजे काय, दुपारी चहा संग. हं. ओके, ते फडकं दे.
डन.
हम्म.